एका वर्गात 2 मुलं होते आणि दोघांच्याही परीक्षेला 10 दिवस बाकी होते आणि दोघांनीही 10 दिवस मन लावून अभ्यास केला, खूप मेहनत केली आणि परीक्षा दिली. पण जेव्हा परीक्षेचा निकाल आला ना, तेव्हा जो पहिला मुलगा होता ना, त्याला खूप चांगले टक्के पडले आणि तो पास झाला. पण जो दुसरा मुलगा होता ना, तो फेल झाला. आता तुमच्याही मनात असं आलं असेल की पहिल्या मुलाने असं वेगळं काय केलं जेणेकरून त्याला चांगले टक्के पडले आणि तो चांगल्या टक्क्यांनी पास झाला. तर त्या पहिल्या मुलाने अशा 3 गोष्टी लक्षात ठेवल्या होत्या परीक्षेच्या आधी, जे त्या दुसऱ्या मुलाला माहीत नव्हत्या. त्यामुळं त्या पहिल्या मुलाने चांगले टक्के पाडून चांगल्या टक्केवारीने तो पास झाला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव आहे जय आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे परीक्षेच्या आधी तुम्हाला कोणत्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या माहीत पाहिजेत. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे 3 अशा गोष्टी ज्या परीक्षेच्या आधी तुम्हाला माहीत पाहिजेत. परीक्षा जवळ आली आणि अभ्यास काहीच झाला नाहीये आणि जर तुमच्याही मनात असा प्रश्न आला असेल की आता खूप कमी वेळ बाकी आहे, आता अभ्यास पूर्ण कसा होईल, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि 90% मुलं ही व्हिडिओ सोडून गेलेही असतील. तुम्ही जर आत्तापर्यंत इथं थांबलेत तर तुम्हालाही चांगले मार्क पाडायचे परीक्षेत आणि तुम्ही ती जिद्द आहे तुमच्यात आणि तुम्ही ते नक्की कराल. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला सांगतो मी ते 3 अशा कोणत्या गोष्टी आहेत महत्त्वाच्या ज्या तुम्ही परीक्षेच्या आधी लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर चला मी तुम्हाला ते एक एक करून सांगतो. तर पहिली गोष्ट, मागील चुका सुधारा. म्हणजे काय? म्हणजे बऱ्याच मुलांच्या डोक्यात एकच प्रश्न असतो की मी जर आत्तापर्यंत काहीच अभ्यास केला नाही तर एवढ्याशा वेळेत माझा अभ्यास पूर्ण कसं काय होईल? आणि ह्योच विचार करता करता त्यांचा अभ्यास काहीच होत नाही आणि त्यांना परीक्षेला खूप कमी टक्के पडतात. तर तुम्हाला काय करायचंय? तुम्हाला एकच मी प्रश्न विचारेल पहिले की मागचा गेलेला वेळ तुम्ही परत आणू शकता का? नाही आणू शकत ना. मग मागच्या गेलेल्या वेळेचा विचार करणं सोडून द्या आणि जो वेळ राहिलाय त्याच्यावर लक्ष द्या आणि अभ्यास करायला चालू करा. तर मागचा गेलेला वेळ परत काही येऊ शकत नाही, त्यामुळे जो राहिलेला वेळ आहे तोही तुम्ही वाया घालवाल. त्यापेक्षा राहिलेला वेळ तुम्ही जेवढा अभ्यास कराल तेवढं तुमची जी मेहनत असेल त्याच्यामुळे तुम्हाला नक्की चांगले टक्के पडतील. पण जो राहिलाय वेळ त्यात तुम्ही अभ्यास चांगला करायला चालू करा आणि हार मानू नका. दुसरी गोष्ट, स्वतःवर विश्वास ठेवा. तर बरेच मुलं काय करतात, त्यांचा स्वतःवर विश्वासच नाहीये की मी परीक्षेत चांगले मार्क पाडू शकतो, मलाही चांगले मार्क पडू शकतात. हा विश्वास त्यांच्यात राहिलाच नाहीये. त्यांना एकच वाटतो की माझ्यात होणार नाही आणि मी चांगले मार्क पाडू शकत नाही.
आणि योच त्यांच्यावर विश्वास नाहीये म्हणून तुम्हाला चांगले मार्क पडत नाही. तर तुम्हाला स्वतःवरच जर विश्वास नाहीये तर तुम्हाला चांगले मार्क कसे काय पडतील? त्यासाठी तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे आणि अभ्यास चांगला करायचा आहे. तर स्वतःवर कितीही वेळ जरी राहिला असला परीक्षेला तरी स्वतःवर विश्वास ठेवणं सोडू नका. तुम्ही कायम स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे की हो, कमी दिवस जरी असले तरी माझा स्वतःवर विश्वास आहे, मी आत्ताही अभ्यास चांगला करून चांगले टक्के पाडू शकतो. तर तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवलाच पाहिजे. त्यामुळं आत्तापासून स्वतःवर विश्वास ठेवा आणि चांगला अभ्यास करायला चालू करा. अजूनही तुमच्या हातातनं वेळ गेली नाहीये, स्वतःवर विश्वास ठेवा. तिसरी गोष्ट, स्वतःची काळजी घ्या. तर तुमच्याही मनात आता हाच प्रश्न आला असेल की मी असं का बोलतोय, तर कारण की बरेच मुलं काय करतात, परीक्षा जवळ आलेली असली आणि त्यांचा अभ्यास काहीच झालेला नसला तर ते एकच विचार करतात की माझी परीक्षा कशी होईल, मला माझे पेपर कसे जातील, मला चांगले मार्क पडतील की नाही. आणि या विचारात ते खूप ताण घेतात आणि त्यांची परिस्थिती बिघडते. तर तुम्हाला काय करायचंय, ताण न घेता जेवढे दिवस तुमच्याकडे उरलेत तेवढे दिवस तुम्ही जर मनापासून अभ्यास केला, मेहनत केली तर तुम्हाला चांगले मार्क नक्की पडतील. त्यामुळे जास्ती डोक्यावर ताण घ्यायचं नाहीये आणि स्वतःच्या परिस्थितीवर लक्ष द्यायचे. अजून तुम्हाला खूप परीक्षा येणार आहेत, त्या तुम्हाला चांगले मार्क पाडायला नक्की संधी भेटेल आणि तुम्ही तुमचं नाव नक्की चांगलं बनवाल. त्यामुळे आतापासून तुम्ही ही ताण घेत जाऊ नका आणि स्वतःवर लक्ष द्या. जर तुम्ही परिस्थिती चांगली ठेवली तर तुम्ही पेपर नक्कीच चांगला द्याल. त्यामुळं स्वतःवरही तेवढीच लक्ष द्या जेवढं तुम्ही पेपरवर देता आणि जास्ती ताण पेपरचा घेऊ नका. तर जाता जाता मी तुम्हाला एकच सांगेल की परीक्षा ही तुमच्या आयुष्यात अजून खूप येणार आहेत, त्यामुळं ताण न घेता त्या गोष्टीशी लढायला शिका आणि जेवढे दिवस उरले असेल तेवढे चांगले वापरा आणि चांगला अभ्यास करा. तुम्ही एक दिवस ना एक दिवस असा येईल ज्या दिवशी तुमचा पेपर तुम्ही द्याल, तुम्हालाही चांगले टक्के पडतील, चांगले मार्क पडतील. तर आत्तापासून तुम्ही जास्ती विचार न करता अभ्यासाला लागायला सुरुवात करा आणि चांगले मार्क नक्की पाडा. आणि परीक्षेच्या आधी स्वतःला एकच सांगा का ही जी परीक्षा असेल ती माझ्या आयुष्यातली सर्वात चांगली परीक्षा असेल आणि सर्वात चांगले टक्के मला या परीक्षेत पडतील. जेव्हा जेव्हा तुम्हाला जास्ती ताण वाटेल, जास्ती अभ्यास तुमचा चांगला नसेल झाला, तेव्हा तुम्हाला हेच स्वतःला बोलायचे आणि परत अभ्यासाला लागायचे. तुमचा अभ्यास नक्की चांगला होईल आणि जेवढे दिवस तुमच्याकडे राहिले असाल तेवढ्या दिवसात चांगला अभ्यास तुम्ही करून चांगले टक्के पाडून सर्वांना दाखवून द्याल. तर आता इथे मी व्हिडिओ थांबवतो. जर तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.